अवघ्या 10 दिवसांपूर्वी छत्रपती संभाजी महाराजांनी फोंड्यावर पोर्तुगीजांना धूळ चारली होती. त्या ओल्या जखमा अद्याप सुकल्या नव्हत्या. पोर्तुगीज व्हाईसरॉय ऑल्हेर आपली सत्ता अबाधितच आहे, अजिंक्य आहे असा आव दाखवत होता. मात्र त्या सायंकाळीच हेरांनी व्हाईसरॉयांकडे खबर आणली होती. आजूबाजूच्या गर्द झाडीत गेल्या 2-3 दिवसात काही मराठा घोडेस्वार लपत छपत वावरताना दिसले होते. त्या बातमीने व्हाईसरॉयचे धाबे दणाणले. जुन्या गोव्याच्या उत्तरेस मांडवी नदीला 2 फाटे फुटत होते. त्यांच्या एका प्रवाहाच्या काठावर जुवे बेटावर पोर्तुगीजांचा सांत इस्तेहाव हा किल्ला उभा होता. किल्ल्याची तटबंदी उंच आणि त्याचे बांधकामही मजबूत होते. आदल्या रात्रीपासून संभाजीराजांची फौज आजूबाजूच्या झाडीत नारळी पोफाळीच्या बागातून दबा धरून बसली होती. घोड्यावर बसलेले शंभूराजे विस्फारल्या डोळ्यांनी त्या किल्ल्याच्या तटबंदीकडे एकटक नजर करून पाहत होते. महाराज, काही दिवसांमध्येच फोंडा किल्ल्याच्या झटापटीत आम्ही त्या फिरंग्याचे डोळे पांढरे केले होते, तरी अक्कल कशी नाही आली त्यांना? खंडो बल्लाळने विचारले. त्यासाठीच सांगतो, ह्या फिरंग्यांना आणखी एक भीमटोला देऊन त्याच्या बरगड्या मोडल्या पाहिजे. त्याशिवाय ह्या अवलादी चुपचाप बसणार नाहीत. रात्री 10 वाजता ओहोटी सुरू झाली. मांडवीचे पात्र उघडे पडू लागले. ओहोटीचा फायदा घेण्यासाठी शंभूराजे सुसाट वेगाने घोडा फेकत पुढे धावले. नदी ओलांडताना मराठा पथक कमालीची काळजी घेत होते. एकदाचे मराठे नदीपार झाले. ऐन रात्रीत त्यांनी सांत इस्तेहावचा किल्ल्याला गराडा घातला. तटबंदी कमालीची उंच आणि भलतीच अवघड होती, पण मराठ्यांनी तिथे शिड्या लावल्या, दोर बांधला. ते सारे आवेशाने किल्ल्याची भिंत चढू लागले. किल्ल्याच्या माथ्यावर एक म्हातारा पोर्तुगीज शिलेदार आणि मोजके सिबंदी, मोजके सैनिक होते. त्यांच्यावर मराठे तुटून पडले. खंडोबल्लाळाची तलवार सपासप चालू लागली. अर्ध्या तासाच्या आतच मराठ्यांनी किल्ला ताब्यात घेतला. खंडोबल्लाळांच्या पथकाने तोफा ठासल्या. धडाम धूम आवाजाने शंभूराजे हर्षभरीत झाले. काही लोक हातामध्ये शस्त्र घेऊन शहराच्या तटाकडे धाव घेऊ लागले. त्यामध्ये व्हाईसरॉय सुद्धा होता. काही दिवसांच्या आतच दुसरा किल्ला मराठ्यांच्या ताब्यात गेल्याने साहेब जरा वेळापिसा झाला होता. दुसऱ्या दिवशी सकाळी व्हाईसरॉय आपल्या साथीदारांसह सांत इस्तेहावच्या किल्ल्याच्या तटाला भिडला. पोर्तुगीजांच्या 150 सैनिकांच्या एका तुकडीने तटाला वेढा घातला. तेवढ्यात शंभूराजांच्या नेतृत्वाखाली मराठे हर हर महादेवच्या रणगर्जना करीत मागून येऊन फिरंग्यावर आदळले. त्यांचा आवेश आणि जोश इतका जबरदस्त होता की त्यांची सरळ अंगावर धावून येणारी घोडी पाहून फिरंग्यांनी धूम ठोकली. ते घाबरून दुसरीकडे पळाले. मराठ्यांचे एक वेगवान पथक काउंट आल्होरच्या पाठीशी जाऊन धडकले. त्यांनी तलवारी उगारल्या. व्हाईसरायांचे डोळे पांढरे झाले. इतक्यात त्याच्या काही घोडेस्वारांनी पुढे धाव घेऊन त्याचा जीव वाचवला. आता मांडवी नदीची भरती सुरू झाली होती. पात्रातले पाणी दोन्ही काठांनी वर चढू लागले होते. पाण्याची फुगी वाढत होती. पण मराठे फिरंग्याची पाठ सोडायला तयार नव्हते. फिरंगी घोडेस्वारांनी व्हाईसरायला आत पाण्यात ओढत नेले. पुढे एकच पळापळ सुरू होती.
अनेक पोर्तुगीज चिखलात फसले. कैक मराठ्यांच्या अचूक बाणांचे आणि बंदुकींच्या फैरींचे बळी ठरले. अनेकांना जलसमाधी मिळाली. रानात मधमाशांच्या थव्यांनी कडाडून चावा घेऊन लोकांना भंडावून सोडावे तसे मराठ्यांनी फिरंग्यांना हैराण केले होते. व्हॉइसरायचे नशीब थोर म्हणून त्याला बसायला कसाबसा एक मचवा मिळाला. मचव्यातून आपला जीव वाचवत थरथर कापणारा खासा व्हॉइसराय आल्होर निम्मे पात्र ओलांडून पुढे चालला. त्याचवेळी पलीकडे पोहोचलेले काही फिरंगी बाजूला पाण्याने भरलेली खाचरे आणि त्यांचे बांध फोडू लागले. त्यामुळे मांडवीत वाहणाऱ्या पाण्याचे लोंढे वाढले. भरती वाढत होती. शंभूराजे डोळ्यांसमोर घोंगावणाऱ्या नदीच्या पात्राकडे पाहत होते. त्यांच्या डोळ्यांदेखत मचवा वेगाने नेत व्हॉइसराय पलीकडचा काठ गाठू लागला होता. हातातली शिकार निसटून चालली होती. आपणाला जिवंत पकडून औरंग्याकडे पेश करण्याची अभिलाषा बाळगणारा हा वैरी व्हॉइसराय थोडक्यात हातून निसटत होता. शंभूराजांचे काळीज कालवले. त्याचवेळी त्यांनी नदी पल्ल्याडच्या गोव्याकडे पाहिले. गोवा ताब्यात घ्यायची हीच वेळ होती. ती हिंदुस्थानच्या परदेशी व्यापाऱ्यांची गुरुकिल्ली होती. तिने शिवाजी राजांनाही गुंगारा दिला होता. आता चालून आलेली संधी दवडणे म्हणजे केवळ मूर्खपणा ठरणार होता. अलीकडच्या काठावर शंभूराजे घोड्यावर उभे होते. त्यांचे हात शिवशिवू लागले. वीरश्रीच्या भावनेने छाती धडधडू लागली. आपल्या राकट पंजाने त्यांनी आपल्या घोड्याच्या पाठीवर थाप मारली. लागलीच टाच मारत ते गरजले, चल! केवळ धन्याचा हुकूम पाळण्यासाठी त्या बहादर अश्वाने भरल्या नदीत उडी ठोकली. पाण्याची फुगी इतकी दांडगी होती की खाली पाय टेकाचा प्रश्नच नव्हता. घोड्याच्या खुरांना धर लागेना. पायातल्या लाटा जोरकस होत्या. त्या मुक्या जनावराला पोहताही येईना. तरीही शंभूराजे घोड्यावरची मांड सोडायला तयार नव्हते. त्यांनी आपल्या दोन्ही कणखर मांड्यामध्ये घोडा दाबून धरला होता. त्यांच्या पाठीवर दनादन ठोके देत ते चल चल असे गरजत होते. पण पाण्याच्या रोरावत्या लोंढ्यापुढे घोड्याची काही मात्रा चालेना. पाणी हटेना. त्याचवेळी त्या जनावराच्या नाकपुड्यांमध्ये पाणी घुसले. तो समोरून मोठमोठ्या लाटांचे तडाखे अंगावर आले. त्यामुळे लाकडाचा भला मोठा ओंडका सहज बाजूला वळावा तसा तो घोडा एका बगलेवर कलंडला. त्याचबरोबर डोळ्याचे पाते लवते न लवते तोच शंभूराजे खाली घरांगळले, पाण्यामध्ये बुडाले. त्यांनी आपल्या अंगामध्ये असेल नसेल ती सारी ताकद एकवटली. घोड्यापासून स्वतःला वेगळे करण्याचा प्रयत्न चालवला. हातपाय झाडत जीवाच्या जोराने ते पृष्ठभागावर उचंबळल्यासारखे वर येत होते आणि तेवढ्याच वेगाने पुन्हा गटांगळ्या खात पाण्यात आत बुडत होते. काठावरचे मराठा स्वार शिपाई ते भयंकर दृश्य पाहून मोठ्याने किंचाळत होते, ओरडत होते. शंभूराजांच्या दुर्दैवाने त्यांचा एक पाय रिकिबीमध्ये अडकला होता आणि तेही पोहणीस लागले होते. किनाऱ्यावर एकच हल्लाकल्लोळ माजला होता.
तितक्यात गर्दीतून पुढे घुसलेल्या खंडो बल्लाळने ते दृश्य पाहिले. खंडोजीला उभा घाम फुटला. मराठ्यांच्या प्याऱ्या शिवपुत्राला आणि रायगडाच्या राजेश्वराला कराल काळ खंडोबाच्या डोळ्यासमोर ओढून नेऊ लागला होता. ते दृश्य पाहताच खंडोजीच्या धमन्यातून वाहणारे स्वामी भक्तीचे रक्त उसळले. राजे, राजे असे किंचाळत त्याने पाखऱ्या नावाचा आपला घोडाही पाण्यात फेकला. बंदुकीच्या गोडीसारखे ते जनावर पाण्यात घुसले. तेव्हा खंडोजीने घोड्यावरून भरल्या नदीत उडी ठोकली. सपासप पाणी कापत खंडोजी राजाकडे धाव घेत होता. तोवर राजांनी अनेकदा गटांगळ्या खाल्ल्या होत्या. ते पट्टीचे पोहणारे होते. खवळलेल्या सिंहाशी सहज कुस्ती खेळण्याइतकी हिंमत त्यांच्या उरामध्ये होती. पण त्यांचा घोडा अर्धमेला होऊन पोहणीस लागला होता. त्याच्या रिकिबीत संभाजीराजांचा पाय अडकला होता. त्यांच्या नाकातोंडातून अनेकदा पाणी जाऊन त्यांचे डोळे पांढरे झाले होते. साराच नाईलाज होता. इतक्या ताज्या दमाचा खंडोजी त्यांनी पाहिला आणि राजे गरजले, खंडो, खंडो, अरे रिकिबीची वादी तोड, पाय अडकलाय आमचा. तात्काळ खंडोजीने आपल्या कमरदाबात खोचलेला जांभिया बाहेर काढला. तशीच पुढे उडी घेऊन तो पाण्याच्या पोटात घुसला. रिकीब तोडता तोडता त्यानेही चांगल्या 2-3 गटांगड्या खाल्ल्या होत्या. सुदैवाने यश लाभले. त्याने पुढे झेप घेऊन दमछाक झालेल्या शंभूराजांना आपल्या बगलेचा आधार दिला. ते दोघेही कसेबसे लाटांशी सामना करीत पाखऱ्या घोड्याची व्यसन आधाराला धरत किनाऱ्याकडे पोहत थकत थपकत निघू लागले. मराठ्यांच्या मुठीत आलेला तो सांत इस्तेव्हानचा किल्ला रात्रीच्या थंडगार वाऱ्यात निपचित होऊन पडला होता. किल्ल्यात शंभूराजे आणि त्यांच्या सहकाऱ्यांचा मुक्काम होता. शंभूराजे उठले. त्यांनी बाजूस बसलेल्या खंडोबल्लाळांचे मस्तक आपल्या पोटाशी धरले. त्यांच्या पाठीवर एक प्रेमाची थाप मारली आणि बोलले, खंडोबा, खंडोबा, आज मराठ्यांचा राजशकट पाण्यातच नव्हे तर अगदी सागरबुडाशी जाऊन पोचला होता बरं का. तेव्हा आपल्या प्राणाची पर्वा न करता तू पाण्यात उडी घेतलीस. तुझ्या या थोर उपकाराच्या ओझ्यापुढे आमचा मंदिर झुकला आहे. तुझ्या अंगची हुशारी ओळखून हिंदवी स्वराज्याची सरचिटणीशी आम्ही तुला आधीच बहाल केली आहे. बोल, अजून काय हवंय तुला? भारावलेले खंडोबल्लाळ जागेवरूनच उठले. त्यांनी शंभूराजांची पावले पकडली आणि बोलले, महाराज, महाराज, तुमच्या ह्या पावलाजवळची जागा आहे ती तशीच शाबूत राहू द्या. दुसरे काहीच नको मला.